मंडळी, काल विधानभवनात आमदारांच्या कार्यकर्त्यांनी जो काही उच्छाद मांडला होता तो तर सर्वांनीच पाहिला. पण अशीच एक घटना ठीक बारा वर्षांपूर्वी याच विधानभवनाच्या परिसरात घडली होती. मुंबईतील एका आमदाराची गाडी अडवून त्याला सिंगम स्टाईलमध्ये दम देत सातशे रुपये दंड भरायला लावणाऱ्या पोलिसाला पाच आमदारांनी बेदम मारलं होतं. सेम अशाच प्रकारे राडा तेव्हाही झाला होता. तेव्हाचे विधानसभा कार्यकारी मंत्री हर्षवर्धन पाटील यांनी तात्काळ त्या आमदारांवर कारवाई करून त्यांना निलंबित केलं होतं. पण काही दिवसातच बाकींच्या आमदारांच्या दबावाखाली गृहमंत्र्यांना त्या पोलीस अधिकाऱ्याला निलंबित करावं लागलं होतं. त्यानंतर जवळपास वर्षभर हा पोलीस अधिकारी चांगला चर्चेत होता. पण पुढे असं काय झालं की हा पोलीस अधिकारी गुमनाम झाला? कोण होता हा मुंबईचा सिंघम आणि सध्या तो कुठे आहे? पाहणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अंजली कुलकर्णी आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. तर मंडळी, साल दोन हजार तेरा चालू होतं. राज्यात काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं युती सरकार होतं आणि त्यांच्या कार्यकाळातील शेवटचं उन्हाळी अधिवेशन सुरू होतं. तेव्हा काँग्रेसचे आमदार पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री तर राष्ट्रवादी काँग्रेसचे आर आर पाटील हे गृहमंत्री होते. याच दरम्यान मुंबईतील नालासोपारा मतदारसंघातून बहुजन विकास आघाडीकडून निवडून आलेल्या kshitij ठाकूरांसोबत एक घटना घडली होती. अठरा मार्च रोजी ते विधानभवनात जाण्यासाठी आपल्या घरातून निघाले होते. उशीर झाला म्हणून त्यांनी आपल्या गाडीची स्पीड जरा वाढवली होती. अंदाजे शंभर सव्वाशेच्या आसपास असेल. या स्पीडने ते वांद्रे वरळी सागरी सेतूवरून जात होते. आता या सेतूवरून जाणाऱ्या गाड्यांसाठी स्पीडचे काही नियम हे सरकारनेच घालून दिले. पण त्या दिवशी आमदार kshitij ठाकूरांना याचा काहीसा विसर पडला असावा, त्यामुळे ते जोरात गाडी घेऊन त्या ब्रिजवरून निघाले होते. तेव्हा त्या ठिकाणी मुंबईचे सिंगम समजले जाणारे वरळी पोलीस ठाण्याचे वाहतूक पोलीस उपनिरीक्षक संजय सूर्यवंशी ड्युटीवर होते. ते प्रत्येक गाडीच्या स्पीडवर लक्ष ठेवून होते. तेवढ्यात kshitij ठाकूरांची गाडी त्यांच्या समोर आली आणि त्यांनी ती गाडी अडवली. आतमध्ये कोण बसलंय याकडे लक्ष न देता स्पीडमध्ये गाडी चालवली म्हणून त्यांनी सरळ सातशे रुपयांची पावती फाडली. या गोष्टीचा kshitij ठाकूरांना चांगलाच राग आला आणि ते सूर्यवंशींना बोलू लागले. थोड्याच वेळात त्यांच्यात जोरदार शाब्दिक बाचाबाची झाली. एक पोलीस अधिकारी आपल्याला अडवतोय आणि वरून आपल्यालाच अक्कल पाजळतोय याचा ठाकूरांना चांगलाच राग आला. त्यांनी थेट विधानसभेत हा मुद्दा उपस्थित केला आणि सरकारवर ते तुटून पडले. त्यांनी विधानसभेत सूर्यवंशीच्या विरोधात हक्कभंगाचा प्रस्ताव मांडला. विरोधी पक्षानेही हा मुद्दा चांगलाच उचलून धरला होता. त्यामुळे शेवटी विधानसभा अध्यक्षांनी त्यांचा हा प्रस्ताव मान्य करून सूर्यवंशींना विधानसभेत बोलावून घेतलं. दुसऱ्या दिवशी एकोणीस मार्चला सूर्यवंशी विधानभवनात आले आणि ते अध्यक्षांच्या ऑफिसच्या दिशेने निघाले होते. तेवढ्यात चार पाच आमदारांनी सूर्यवंशींना घेरा घातला आणि त्यांना बेदम मारहाण केली. काही मिनिटातच सूर्यवंशी गंभीर घायाळ झाले. त्यानंतर विधानभवनाचं वातावरण चांगलंच गरम झालं आणि पुन्हा हा मुद्दा अध्यक्षांकडे गेला. दोन दिवसांच्या चौकशीनंतर मंत्री हर्षवर्धन पाटलांनी kshitij ठाकूरसह मनसेचे राम कदम, शिवसेनेचे राजन साळवी, भाजपचे जयकुमार रावळ आणि अपक्ष असलेले प्रदीप जयस्वाल या पाच आमदारांना एकतीस डिसेंबर दोन हजार तेरा पर्यंत निलंबित केलं.
नुसतं निलंबित नाही तर त्यांना मुंबई आणि नागपूरच्या विधानभवनाच्या परिसरातही बॅन करण्यात आलं होतं. याशिवाय वरळी पोलीस ठाण्यात या पाच आमदारांच्या विरोधात I P C कलम एकशे त्रेचाळीस बेकायदेशीर जमाव जमवणे, कलम तीनशे एक्केचाळीस चुकीनं रोखणे, कलम तीनशे त्रेपन्न सरकारी कर्मचाऱ्यांना त्यांची कर्तव्य पार पाडण्यास अडथळा निर्माण करणे, पाचशे चार शांतता भंग करणे आणि पाचशे सहा दोन नुसार गुन्हा दाखल करण्यात आला होता. या घटनेनंतर सचिन सूर्यवंशी हे चांगलेच चर्चेत आले. त्यांच्या धाडसामुळे पाच आमदारांना घरी जावं लागलं असं बोललं जाऊ लागलं. पण हा आनंद काही काळच राहिला. एकाच वेळी पाच आमदारांच्या निलंबनामुळे राज्याचं वातावरण गरम होऊ लागलं. कार्यकर्त्यांमध्ये मोठा रोष निर्माण झाला होता. त्यामुळे राज्यात पोलीस विरुद्ध आमदार अशी लढत सुरू झाली होती. सरकारवर एकीकडून पोलिसांचा दबाव होता तर दुसरीकडून कार्यकर्त्यांचा रोष. त्यामुळे आर आर पाटलांनी एक खेळी केली आणि तेवीस मार्च रोजी सूर्यवंशींनाही चौकशी पूर्ण होईपर्यंत निलंबित केलं. पुढे मात्र सूर्यवंशींना या घटनेची मोठी किंमत चुकवावी लागली. थोड्याच दिवसात वांद्रे वरळी सागरी सेतूवरचा सूर्यवंशींचा एक व्हिडिओ समोर आला. त्यात त्यांनी kshitij thakur यांना उद्धट भाषा वापरल्याचं सिद्ध झालं. हा व्हिडिओ तेव्हा मीडियावर चांगलाच व्हायरल झाला होता. आता पुन्हा एकदा आर आर पाटलांना वातावरण तापण्याची भीती होती. त्यामुळे त्यांनी लगेच एक निर्णय घेतला आणि सचिन सूर्यवंशींची थेट सांगलीतील तुरचीच्या पोलीस प्रशिक्षण केंद्रात बदली करून टाकली. मात्र सूर्यवंशींना हा निर्णय मान्य झाला नाही. त्यांनी सरकारसमोर आपली बाजू मांडली आणि जोपर्यंत योग्य न्यायनिवाडा होत नाही तोपर्यंत मुंबई सोडणार नाही असा पावित्र्य घेतला. पण सरकार आपल्या निर्णयावर ठाम राहिले आणि सूर्यवंशींना तुर्चीला जावं लागलं. त्यानंतर पुढे ते अनेक वर्ष तुर्चीच्या पोलीस प्रशिक्षण केंद्रात कार्यरत राहिले. इकडेही अटक करण्यात आलेल्या आमदार राम कदम आणि kshitij thakur यांना जामीन मिळाला, पण त्यांचं निलंबन अजूनही कायमच होतं. शेवटी दोन हजार तेराच्या पावसाळी अधिवेशनादरम्यान वाढत्या दबावामुळे तेवीस जुलैला या आमदारांचं निलंबन मागे घेतलं गेलं. या घटनेनंतर मात्र sachin suryawanshi यांना मुंबईला कायमचं विसरून जावं लागलं. पुढे ते कधीच मुंबईला परतू शकले नाही. काही काळ प्रशिक्षण केंद्रात नोकरी केल्यानंतर आता ते कोल्हापूरच्या इगतपुरी भागातील शहापूर पोलीस ठाण्याचे इन्चार्ज बनले आहेत. या बारा वर्षात त्यांची पदोन्नतीही झाली असून आता ते शहापूर पोलीस ठाण्याचे मुख्य पोलीस निरीक्षक म्हणून कारभार सांभाळत आहेत. पण दोन हजार तेराच्या घटनेनंतर सूर्यवंशी हे मुंबईपासून दूरच राहिले. आता काल घडलेल्या घटनेवरही अशाच प्रकारे ऍक्शन घेतली जाईल की पुन्हा एकदा हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला जाईल हे येत्या काळात कळेलच. बाकी आर आर पाटील यांनी त्यावेळी घेतलेली भूमिका योग्य होती का? त्यावेळी ज्या प्रकारे आमदारांना निलंबित केलं गेलं होतं त्या प्रकारे आज केलं जाऊ शकतं का? याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा. धन्यवाद.